भारतीय जनता पक्षाच्या आक्रमक महिला नेत्या म्हणून ओळख असलेल्या Pankaja Munde यांच्या 15 वर्षाच्या राजकीय पटलावर आजवर अनेक घडामोडी घडल्या. अनेक चढउतारांना साक्षी ठेवत Pankaja Munde यांनी अखेर पुन्हा एकदा जोरदार कमबॅक केलंय. तब्बल 2 पराभव पाहिल्यानंतर त्यांना हे कॅबिनेट मंत्रीपद मिळतंय. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात काल Pankaja Munde यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्यांच्या अनेक वर्षाचा राजकीय वनवास संपून त्यांची नवीन राजकीय इनिंग सुरू झाली. कसा होता त्यांचा आजवरचा प्रवास? त्यांचे बाबा म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर त्या राजकारणात अधिक सक्रिय झाल्या. मतदारसंघाची जबाबदारी आणि ऊसतोड कामगारांचे प्रश्न, आपल्या भावासोबतचा संघर्ष, मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा, मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री यासारखी काही विधानं, त्यानंतर मंत्रिपदानं दिलेली हुलकावणी, भगवानगडावरून केलेलं आक्रमक भाषण, 2019ला धनंजय मुंडे यांनी केलेला पराभव आणि आत्ताच्या लोकसभेत निसटता झालेला पराभव, त्यानंतर विधानसभेला लागलेली वर्णी आणि त्यानंतर आता मिळालेलं कॅबिनेट मंत्रिपद, हा Pankaja Munde यांचा आजवरचा राजकीय प्रवास राहिलाय. हा कसा होता हे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Pankaja Gopinath Munde या मूळच्या बीड जिल्ह्यातल्या परळीतील नाथरा या गावच्या. त्यांचा 26 जुलै 1979ला जन्म झाला. त्यांचे वडील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी भाजपा हा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवला. भाजपाचे महाराष्ट्रातले तत्कालीन मोठे नेते आपल्या खुमासदार भाषणानं आणि वक्तृत्वानं मुंडेंनी अनेक सभा गाजवल्या आणि तोच बाबांचा वक्तृत्वाचा वारसा Pankaja Munde यांच्याकडे आलाय. 2009च्या विधानसभेत परळी मतदारसंघापासून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. त्यावेळी त्यांचे वडील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे त्यांच्यासोबत होते. पंकजा या पहिल्यांदा 2009ला आमदार झाल्या. 2014 ते 2019ला त्या कॅबिनेट मंत्री होत्या. त्यावेळी फडणवीस यांच्या सरकारमध्ये Pankaja Munde यांच्याकडे महिला आणि बालविकास आणि जलसंधारण या खात्याची जबाबदारी होती. दरम्यान 2014च्या लोकसभेत मोठ्या बहुमतानं गोपीनाथ मुंडे निवडून आले. मंत्रिपद मिळण्याच्या काही दिवस आधीच त्यांचं अपघाती निधन झालं. अंत्यसंस्काराच्या वेळी त्यांच्या निधनाच्या अनेक अफवा पसरवल्यानं मुंडे समर्थकांनी दगडफेक करायला सुरुवात केली. परिस्थिती आटोक्यात येत नाही हे पाहून Pankaja मुंडेंनी अगदी त्याही परिस्थितीत जनसमुदायाला शांत राहण्याचं आवाहन केलं आणि लोकांमध्ये Pankaja Munde ठळकपणे समोर आल्या. त्याचवेळी गोपीनाथ मुंडे यांना अग्निडाग दिल्यानंतर मुंडेंच्या वारसदार म्हणून त्या खऱ्या अर्थानं समोर आल्या. त्याआधी 2013लाच धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि भावा बहिणीचा सुप्त संघर्षाला त्यावेळी सुरुवात झाली. हा संघर्ष 2019ला अधिक तीव्र झाला. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये Pankaja Munde यांचा त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी पराभव केला होता आणि मुंडे विरुद्ध मुंडे असा संघर्ष मराठवाड्याने पाहिला.
2020 पासून Pankaja Munde या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव म्हणून काम करतायत. दरम्यान एकूणच या सगळ्या काळात Pankaja Munde या पक्षात नाराज असल्याच्या बातम्या आल्या. Pankaja Munde भाजपा सोडणार अशाही बातम्या आल्या. आता या सगळ्यांवर Pankaja Munde यांनी मी पक्षासोबत असल्याचं वारंवार सांगितलं. मात्र त्यांची नाराजी ही कुठेच लपून राहिली नाही. एकूणच हा सगळा काळ त्यांच्या राजकीय वनवासाचा काळ होता. मात्र राज्यात 2022ला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि त्यानंतर अजित पवार यांनी आपल्या 40 आमदारांसोबत सरकारला समर्थन दिलं. त्यावेळी बीडमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीनं, यांच्या मध्यस्थीनं Pankaja Munde आणि धनंजय मुंडे यांच्यातला दुरावा कमी झाल्याचं पाहायला मिळालं. सरकार आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत अनेक वर्षानंतर त्यावेळी मुंडे बंधू भगिनी हे एकाच वेळी स्टेजवर दिसले. त्यानंतर या भावा बहिणींनी एकत्र राखी पौर्णिमा साजरी केली आणि मुंडे विरुद्ध मुंडे हा वाद संपला. त्यानंतर Pankaja Munde यांना लोकसभेचं तिकीट दिलं गेलं. यावेळी मतदारसंघातली समीकरणं वेगळी होती. त्यांच्यासोबत धनंजय मुंडे होते. मात्र मराठवाड्यात एकूणच मराठा आरक्षण ही सगळ्या मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर ती निवडणूक झाली आणि या निवडणुकीत Pankaja Munde यांना अगदी निसटता पराभव स्वीकारावा लागला. दरम्यान त्यानंतर Pankaja Munde यांची विधान परिषदेवर वर्णी लागली. दरम्यान विधान परिषदेचा सदस्य असूनही मंत्रिपद मिळणाऱ्या पंकजा या एकमेव आमदार आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणावर गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणाचा प्रभाव असल्याचं म्हटलं जातं. गोपीनाथ मुंडेंचं राजकारण बघत शिकत फडणवीस घडत गेले असंही म्हटलं जातं. मात्र मध्यंतरी फडणवीस आणि Pankaja Munde यांच्यामध्ये दुरावा असल्याच्या बातम्या आल्या होत्या. मात्र एकूणच गेल्या काही काळामध्ये या सगळ्या बातम्या फेल ठरल्याचं चित्र आहे. वडील गेल्यानंतर जबाबदारी स्वीकारत राजकारणात स्थिर स्थावर होण्याचा प्रयत्न करणाऱ्या Pankaja मुंडेंनी आजवर अनेक चढउतार पाहिलेत. आता मात्र दोन पराभव पचवल्यानंतर त्यांच्या पदरात कॅबिनेट मंत्रिपदाची पुन्हा एकदा माळ पडली आहे. हा पुढचा त्यांचा प्रवास कसा असेल हे पाहणं, दुष्काळी भाग ही बीडची ओळख पुसण्यात त्या कितपत यशस्वी होतात हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.